न तळता केलेली, तेल मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून बनलेली खुसखुशीत बेक्ड मटार करंजी. हाय, मी sampadaaseem आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चवीचं खाणार आणि फिट राहणार मध्ये आज मी एकदम चवीचा पदार्थ घेऊन आलेले आहे, मटार करंजी. तोंडाला पाणी सुटतं, राईट? खूप आवडीचा पदार्थ आहे, पण ऑफकोर्स तळलेलं मैदा ते नको वाटतं आपल्याला, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या बेक्ड करंज्या. आता आपल्याकडे मटार बारा महिने अवेलेबल असतात, फ्रोझन ऑफकोर्स, पण तरी सुद्धा या ज्या करंज्या आहेत ना या ताज्या मटारच्याच अप्रतिम होतात, त्यामुळे सीझन संपण्याच्या आत या करून बघायच्या आहेत. आता सगळ्यात आधी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. Let's go. पाऊण कप मटार, हे ताजे मटार आहेत, पाव कप उकडलेला बटाटा, पाव कप नारळाचा चव, चार पाच मिरच्या आणि आल्याचा एक छोटा तुकडा, एक टीस्पून धणे पावडर, एक टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून बडीशेप, एक मोठा चमचा कसुरी मेथी, अर्धा टीस्पून गरम मसाला, चिमूटभर हिंग, थोडेसे बेदाणे. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला गोड आवडत असेल सारणामध्ये तर तुम्ही घालू शकता. पाव कप बारीक रवा, पाऊण कप गव्हाचं पीठ कणिक. रवा वापरल्याने ते आवरण जास्त खुसखुशीत होतं, त्यामुळे रवा स्किप करू नका. कणिक मळण्यासाठी थंड पाणी, बर्फाचं आणि तूप. आता आपण बनवतोय बेक्ड करंजीज, त्यामुळेच यातलं जे सारण असणार आहे ना ते अगदी कोरडं असायला हवं. फार त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असेल किंवा तेल तूप जर जास्त असेल ना तर ते ओव्हनमध्ये बेक होताना मेल्ट होऊन करंजी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे सारण बनवताना आपल्याला काही विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. मटार सुद्धा आपल्याला फार शिजवून घ्यायचे नाहीत, अगदी फिफ्टी पर्सेंट शिजवून घ्यायचे आहेत, कारण ते ओव्हनमध्ये पुन्हा एकदा शिजणारच आहेत आणि ते अगदीच त्याचा लगदा झाला ना तर करंजी खाण्यात मजाच येत नाही. त्यामुळे मटार शिजवताना फक्त एकच शिट्टी घ्यायची आणि ते सुद्धा डायरेक्ट पाणी न घालता आपल्याला थोडेसे उकडून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे मटार एका घट्ट झाकणाच्या स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला मटारला फारसं पाणी सुटू द्यायचं नाहीये, म्हणूनच आपण मीठ आत्ता घालणार नाही. सगळं सारण तयार झालं, ते बारीक करून घेतलं की नंतर सगळ्यात शेवटी आपण मीठ ॲड करणार आहोत. आता हे मटार कुकरमध्ये एक शिट्टी होईपर्यंत शिजवून घ्यायचे. आपले मटार उकडतायत तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. स्टँड मिक्सरच्या बाउलमध्ये मी रवा आणि कणिक काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे घरचं साजूक तूप असं मी घातलेलं आहे. तूप थंडच वापरायचं आहे, गरम नाही करायचं. आणि हे सगळ्या पिठाला छान लावून घ्यायचं आहे.
ट्रस्ट मी, मी अजिबात तूप न वापरता फक्त पाण्यात कणिक मळून सुद्धा करंज्या करून बघितल्या, पण त्या खुसखुशीतच होत नाही आहेत यार, काही मजा नाही आली. त्यामुळे हे जे तूप आहे ते मला वापरावं लागतंय. पण तुमच्यापैकी कुणाकडे जर काही आयडिया असेल की ज्याने फक्त पाण्यात कणिक मळून सुद्धा खुसखुशीत करंज्या होणार असतील तर प्लीज मला सांगा. आता बर्फाचं पाणी वापरून मी स्टँड मिक्सरमध्ये याचा एक असा गोळा बनवून घेते आहे. कमीत कमी पाणी वापरून मी केलेला आहे हा. आत्ता फारसं मळलेलं सुद्धा नाहीये, जस्ट गोळा बनवलाय. आणि थंड पाण्याने करंज्या जास्त खुसखुशीत होतात. ही कणिक ना आपल्याला दोन तीनदा मळायची आहे. मी आत्ता ही बेसिक मळून ठेवलेली आहे. आता यातला रवा जो आहे तो अजून पाणी शोषून घेऊन तो फुलणार आहे, त्यामुळे एक अर्ध्या तासाने अजून एक दोन तीन चमचे जास्तीचं पाणी घालून आपल्याला ही कणिक परत मळून घ्यावी लागणार आहे. आणि तो चांगला मऊसूत गोळा होईपर्यंत एक तासभर ही कणिक आपल्याला अशीच ठेवायची आहे. आपले मटार आता शिजवून झालेले आहेत, अगदी फिफ्टी पर्सेंटच शिजवलेले आहेत, म्हणजे असा दाबला तरी तो तुटत नाहीये, एवढंच शिजवायचं. सारण तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आलं आणि मिरचीचा छान ठेचा तयार करून घेतला. त्याच्यानंतर एका फ्राय पॅनमध्ये तूप गरम करायला ठेवलं. तूप गरम झाल्यानंतर जिरे आणि बडीशेप असं घालून ते दोन्हीही छान फ्राय करून घेतलं. चिमूटभर हिंग. ही फोडणी तयार झाल्यानंतर याच्यामध्ये ठेचा घातला आलं मिरचीचा आणि आल्याचा कच्चा स्वाद पूर्णपणे जाईपर्यंत हा छान परतून घेतला. नंतर घातली कसुरी मेथी आणि ही सुद्धा छान परतून घेतली आणि मग मटार ॲड केले. मटार सुद्धा छान परतून घ्यायचे आहेत आणि मग पावडर्ड मसाले घालायचे, म्हणजेच धणे पावडर, गरम मसाला आणि आमचूर पावडर. आणि आता हे तिन्ही मसाले व्यवस्थित परतून होईपर्यंत हे छान हलवत हलवत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे करंजीचं जे सारण आहे ना मटारचं, ते थोडंसं गोडसर असायला हवं. पारंपरिक करंजी कायम हलकी गोडसर असते, त्यामुळेच मी इथे वापरले आहेत मनुके. फक्त मनुक्यांनीच काम व्हायला हवं खरं तर, साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि तुम्हाला वाटलंच की पुरेसा गोडवा नाहीये तर पाव एक चमचा साखर चालू शकते. मनुके घातलेले आहेत आणि आता हे सगळं छान एकजीव झाल्यानंतर याच्यामध्ये मी घातलेला आहे उकडलेला बटाटा. मोठे मोठेच तुकडे केलेले आहेत कारण नंतर वाटून घ्यायचंच आहे आपल्याला, आणि ओला नारळ. आता हे सुद्धा छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो ओला नारळ आहे त्याच्यामधला सुद्धा ओलावा थोडासा कमी होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यावा लागणार आहे, कारण सारण आपल्याला शक्य तितकं कोरडं करायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, मी हे परतून घेतलेलं आहे आणि डन, आपलं सारण आता तयार आहे. आता तासभर झालेलं आहे आणि मी पुन्हा एकदा हे पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि करंजा करायला घेताना पुन्हा एकदा मळून मग त्याचे आपण गोळे करून घेणार आहोत. सारण पूर्ण थंड झालं की मग ते फूड प्रोसेसरमधून एकदा फिरवून घ्यायचं. आपण हे मिक्सरमध्ये सुद्धा करूच शकतो, फार वाटायचं नाही, त्याचा लगदा करायचा नाही. सगळे मटार थोडेसे बारीक व्हायला हवेत, काही दाताखाली येण्यासाठी शिल्लक हवेत, अशा पद्धतीने ते फक्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि डन, आपलं सारण तयार आहे. आणि सगळ्यात शेवटी मीठ घालून ते हातानेच चांगलं मिक्स करून घ्यायचं.
असं छान ते मोकळं मोकळं आहे, तुम्ही बघू शकता. अशा कन्सिस्टन्सीचं सारण हवं. सो सारण तयार आहे, कणिक तयार आहे आणि माझ्या गीता मावशी सुद्धा आलेल्या आहेत. आमच्या गीता मावशी एकदम सुगरण आहेत आणि करंजीच्या तर एक्सपर्ट आहेत, त्यामुळे माझं काम फारच सोपं झालेलं आहे. करंजीची पाती लाटताना फार पातळ पण करायची नाही आणि जाड पण ठेवायची नाही. जाड ठेवली तर ते बेक करताना पीठ कच्चं राहतं आणि फार पातळ केली ना तर ते मटार असे वरती येतात आणि मग ती फाटायची शक्यता असते. त्यामुळे मी दाखवते तुम्हाला, फार जाड आणि पातळ न करता अशी करायची गीता मावशींसारखी. साधारण आपल्या पुरीच्या जाडीची पाती लाटून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये सारण भरायचं. सारण भरपूर भरायचं कारण तीच खरी जान आहे करंजीची. आणि मग ते छान बंद करून घ्यायची करंजी. पीठ खूप छान मुरलेलं असल्यामुळे त्याला काहीच लावावं लागत नाहीये, पीठ नाही, तेल नाही, काही नाही आणि डन. आणि आता याला मुरड घालायची किंवा चिरण्याने सुद्धा चिरून करंजी तुम्ही करू शकता. गीता मावशी यातला एक्सपर्ट असल्यामुळे त्यांनी या अशाच सुबक केलेल्या आहेत. आणि अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या करून घ्यायच्या. गीता मावशी करंज्या सुबक तर बनवतातच, पण त्यांचा स्पीड सुद्धा अफलातून आहे. सरावामुळे असेल कदाचित, पण त्या लिटरली मिनिटाला एक या स्पीडने करंज्या बनवत होत्या. खरंच कमाल. माझा प्लॅन होता बरं की एक दोन करंज्या तरी अशा कॅमेरासमोर मी स्वतः कराव्यात आणि तुम्हाला दाखवाव्यात, पण आता गीता मावशींचं हे कौशल्य बघून मला जाम कॉम्प्लेक्स आलेला आहे, त्यामुळे मी तो नाद सोडून देणार आहे. गीता मावशींनाच करू दे. <laughs> बघता बघता होतही आल्या सगळ्या. आता आपण अवन प्रीहीट करून घेऊया. साधारण एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी सेंटीग्रेडला आपण या करंज्या बेक करू शकतो. आणि जो मोड असतो ना ओव्हनचा, तो दोन्हीकडून हीट मिळेल असा मोड आपण सिलेक्ट करायचा आहे. माझ्या ओव्हनला त्याला टोस्ट मोड असं नाव आहे, मी तो सिलेक्ट केलेला आहे. आणि आता पंधरा ते वीस मिनिट मी ओव्हन प्रीहीट करून घेणार आहे. सगळ्या करंज्या तयार आहेत, एकसारख्या सुबक, दहा मिनिटात केल्या गीता मावशींनी. आता मी एका पार्चमेंट पेपरला सगळीकडे व्यवस्थित थोडंसं तूप लावून घेते आहे, जेणेकरून करंज्या खाली चिकटू नयेत. आणि त्याच्यावर सगळ्या करंज्या व्यवस्थित मांडून घेतल्या. आणि आता याला वरून सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, नाहीतर त्या खूप कोरड्या होतात. याला काहीच अल्टरनेटिव्ह मला मिळालेलं नाहीये. एग वॉश लावला तर त्याचा खूप घाण वास येऊ शकतो, म्हणून मी तूपच लावलेलं आहे. आणि आता त्या बेक करून घ्यायच्या आहेत साधारण पंचवीस ते तीस मिनिट. छान ब्राऊन रंग होईपर्यंत त्या बेक करून घ्यायच्या. करंजी बेक करण्याचे खूप फायदे आहेत. एकतर पंचवीस मिनिटात सगळ्याच्या सगळ्या करंज्या तयार होतात, थोड्या थोड्या तळत बसाव्या लागत नाहीत. प्लस तुम्हाला जर चीटवाली करंजी करायची असेल ना, मैद्याची वगैरे, तर साट्याच्या करंज्या ज्या बेक करून होतात ना, मी त्या दिवाळीत करत असते. चीट करंज्या, हेल्दी वगैरे काही नाही, मैदा तूप बीप सगळं भरपूर, त्या तळलेल्या करंजीच्या साधारण दहा पट चांगल्या होतात. त्यामुळे तुम्ही चीट करायचं असेल तेव्हा तशाही करून बघू शकता, मैदा वगैरे वापरून बेक करून. कधीतरी वर्षातून एकदा चालतं. अँड डन, आपल्या करंज्या तयार आहेत आणि असा छान बेकरीसारखा सुगंध पसरलाय माझ्या किचनमध्ये. वाव.
आता मी याला वरून पुन्हा एकदा थोडंसं तूप लावून घेते आहे, नाहीतर त्या खूप कोरड्या कोरड्या वाट वाटत होत्या आणि याने एक छान शाईन पण येते. आता या ज्या करंज्या आहेत ना त्या फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर केल्या तर सहा सात दिवस आरामात टिकतात, पण ऑनेस्टली या गरम गरमच अधिक छान लागतात, कारण या गव्हाच्या पिठाच्या आहेत. त्यामुळे शक्यतो गरम गरम एन्जॉय करा, अगदी मोजक्या करा आणि लगेच एन्जॉय करा. सो बघितलं ना तुम्ही काय वापरलं आपण, आपली नेहमीची कणिक, मटार आणि बटाटा. सो it's literally like पोळी भाजीचा रोल विथ थोडंसं जास्तीचं तूप, that's it. त्यामुळे एन्जॉय. पण हां, हेल्दी असलं तरी प्रमाणातच. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला कमेंटमध्ये तसं सांगायला विसरू नका, ओके? आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चवीचं खा पण फिट राहा.